त्याला आरोपीला संध्याकाळवर तुम्ही हे
नाही, नाही, काल यायचं साहेब, लय गोष्टी
तुम्हाला साहेब, मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला नावं दिले, तुम्ही त्याला अटक करायला पाहिजे.
कसं काय केलं अटक?
परेशान आता शेतकरी की आपलं कसं होईल बा, आपलं जर त्याच्यासारखं झालं तर आपल्याला औषध पिऊन मरायची पाळी येईल.
दिली तुम्ही काही कर्मचारी अधिकारी पाहणी करायला, पंचनामा करण्यासाठी आले होते का?
नाही.
लेकरं बाळ काय न जगवा, आम्ही याजानं पैसा काढलेला हाव.
हिंगोली जिल्ह्यातील डिग्रज खुर्द या गावातील शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. आपल्यासोबत स्वतः ते शेतकरी आहेत. काय घटना घडली होती, एकंदरीत शेतकऱ्याचं नुकसान कशामुळे झालंय, हे सगळं जाणून घेणार आहोत आपण. आपल्यासोबत स्वतः शेतकरी आहेत. काय घटना घडली होती, काय सांगता?
साहेब, हे रातरशा फवारलेलं आहे शेजाऱ्यानं. ते बाराही मास त्याचं आणि माझं भांडण आहे. मागं सागाची केस टाकलं नाही एक माझ्यावर, त्यानंच रातरशा साग तोडून टाकलं होतं. न ते केस टाकली आहे. अजून त्यानं साग तिथं मोडून टाकलं नाही का काय केलं नाही की आणखीन तिथं करून ठेवलं नाही. ते धमक्या द्यायला साहेब, मागं 2-4 दिवसाखाली वानेरा हाणायला गेलतो तर तुला करंट लावून मारतो म्हणला. झाडं हे फवारून टाकले सगळे साहेब. रातरशा 10 ते 11 लाखाची नुकसान आहे.
बरं, आपल्यासोबत ज्या शेतकऱ्यांनी स्वतः या सर्व झाडाची लागवड केली आहे, एकंदरीत हे शेत त्यांनी वाट्याने घेतलं होतं, ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय सांगसाल, किती लाखाची नुकसान झाली असेल तुमची?
10 ते 11 लाखाची नुकसान आहे आमचं. 10 लाखाला मागितलं होतं, आम्ही 12 लाख सांगितले, 11 लाखापर्यंत घेत होतो समजा. आता आमची 1000 झाड पाडायला ती 1000 झाड म्हणजे आज तुम्हाला सांगतो 20 टन माल होत होता, 2200-2300 मागणी. आज 4 लाखाचा माल होता, आज पाडायला आलेला. ते चक सगळा फवारून टाकला, सगळा नाश झाला, पिकून गेला. तर आज तुम्हाला सांगतो, ते माणूस मला काल भेटला, मी तिकडे दुसरा मळा केलेला आहे मी, तिथं आला, तिथं म्हणला केळी पिकाल्यात म्हणला, केळी पिकाल्यात म्हणल्यानं म्हणला मय केळी पिकल्या म्हणला, मी 10 झाडं तोडून टाकली म्हणला, आणि तुमचं तुम्ही बघलं की नाही म्हणला. मी म्हणलो बा आमचं पिकलंच नाही, बघितलंच नव्हतं. मग 2 घंट्याच्या नंतर ते वावरवाला आला, त्यानं बघल्यानं फोन लावला मला की बाबा तो आपलं केळी चक पिकल्या म्हणला. म्हणलं असं कसं होत बे, एक झाड पिकलं नव्हतं, परवाच गेलतो मी. नाही नाही म्हणला, सगळंच पिकलं म्हणला. मग घाई भरून मी इथं आलो, पाहिलो, सगळा मळा पिकला, कवळे झाडं पिकले, सगळे पिकले. जिकून मारलं औषध तिकून पिकलं, जिकून नाही औषध गेलं तिकून कच्चं आहे. तर याची शासनानं दखल घ्यावी आणि आमची आम्हाला भरपाई करून द्यावी, नाही तर आत्महत्या करण्याची वेळ आलेली.
एकंदरीत पाहितलं असेल आपण, नेहमी शेतकऱ्यावर काही ना काही संकट कोसळत असतं आणि आता हे जर हे नैसर्गिक संकट नसून एका अज्ञात व्यक्तीकडून फवारणी केल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. आपल्यासोबत आजी आहेत. आजी, मोठं नुकसान झालंय तुमचं, काय सांगसाल, प्रशासनाकडे काय मागणी असेल?
भरपाई. हा, भरपाई द्यायची. आम्ही लेकरं बाळ काय न जगवा, आम्ही याजानं पैसा काढलेला हाव, याजाचा पैसा काय न फेडावा आता? हा, आम्हाला भरपाई पाहिजे. हा.
नक्कीच शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकरी देखील आक्रमक झालेले पाहायला मिळतात. प्रशासनाने लवकरात लवकर यांची दखल घ्यावी आणि येथील आसपासच्या शेतकरी देखील मोठे भीतीच्या वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. तुमचं बाजूला शेत आहे, काय भीतीचं वातावरण आहे शेतकऱ्यामध्ये?
रात्रीपासून आम्ही त्याच्यासोबत गेलो पोलीस स्टेशनला, रात्री घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आम्ही 10-12 जण संघ गेलतो, त्यांनी एकाने सुद्धा जेवण सुद्धा केलेलं नाही. आणि आमच्या गावामध्ये आतापर्यंत अशी कोणतीही अशी कोणाची नुकसान केली नाही. वादावाद असेल, काही असेल, पण अशी नुकसान कोणीच केलेली नाही. तर आज आमच्या कमीत कमी 1 लाख आमच्या गावात लागवण असेल शेतीची, याची केळीची. तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो, एवढे परेशान आहात शेतकरी की आपलं कसं होईल बा, आपलं जर त्याच्यासारखं झालं तर आपल्याला औषध पिऊन मरायची पाळी येईल. अशी एवढी भीतीचं वातावरण, शेतकरी झोपणत, घरी लेकर बाळ सोडून शेतामध्ये बॅटरी येऊन पाहिली की बा आपल्या बागेला कोण काही केलं का, एवढं भीतीचं वातावरण आमच्या गावामध्ये तयार झालेलं आहे. याची सरकारनं दखल घ्यावी. आम्ही आमदार साहेबाला सुद्धा सांगलं फोन करून की बा आमच्या अशी अशी नुकसान झालेलं आहे, तुम्ही येऊन पाहणी करा. पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही अर्ज दिलेला आहे, पोलीसवाले येणार आहेत, अजून आलेले नाहीत. आम्ही कृषी अधिकाऱ्याला सुद्धा कळविलेलं आहे अशी अशी नुकसान झाली म्हणून. अजून आमच्या इथं अजून दुसरं कोणीही आलेलं नाही.
नक्कीच आपण पाहिलं असेल, या घटनेमुळे आजूबाजूच्या शेतकरी देखील मोठे भीतीच्या वातावरणामध्ये पाहायला मिळत आहेत. यांचं नुकसान जर केलंय, आता आपलं पण होईल यासाठी त्यांनी तक्रार सुद्धा दिलेली आहे. आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत. तक्रार दिली तुम्ही, काही कर्मचारी अधिकारी पाहणी करायला पंचनामा करण्यासाठी आले होते का?
नाही, काल 6-7 वाजता तक्रार दिली पोलीस स्टेशनला. मी स्वतः त्या सोबत गेलतो शेतकऱ्याच्या, पण अजून कोणी बी आलं नाही. सकाळपासून त्याला चार फोन लावली, आलो आलो आलोच करायलेत. काय बंदोबस्त आहे का, असंच आहे तसंच आहे, ढकला ढकलीचे उत्तर द्यायलेत. पण गरीब अल्पउधारक शेतकरी आहे, ते गरीब आहे, रोज मंजुरीदार आहे. त्यानं दुसऱ्याला बटाऊ देऊन केळी लावगड स्वतःला घडत नाही म्हणून व्याजानं पैसे काढून अर्धा लावगड भरलेला आहे त्यानं आणि हे लावगण केलेली आहे. त्याचे 3 ते 4 हजार जवळपास मळा आहे, त्याच्यातले 3000 मळा आहे अज्ञात शेतकरी आणि कोण्यातरी बाजूच्या त्याचा फवारणी करून पुरा मळा पिकून टाकलेला आहे. याची 10 ते 11 लाख रुपये आजच्या घडीला याची नुकसान झालेली आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, हिंगोली जिल्ह्यातील ही घटना कधीच कुठं घडली नाही अशी घटना घडलेली पाहायला मिळते. हिंगोली जिल्ह्यातील डिग्रस खुर्द या शेतकऱ्याचं फवारणी करून पिकाचं नुकसान केल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडलेला पाहायला मिळतोय. आजूबाजूच्या शेतकऱ्या देखील मोठे भीतीच्या वातावरणामध्ये पाहायला मिळत आहेत आणि आक्रमक देखील झालेले पाहायला मिळतात. आणि प्रशासन आता याची केव्हा दखल घेणार आणि जे अज्ञात व्यक्तींनी हे नुकसान केलंय, पोलीस प्रशासन त्याच्यावर काय कारवाई करणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा चपटे, DC9 Marathi News, Vasmat, Hingoli.